बघा, RTIमुळे जसं मी आधी बोललो की सर्वसामान्यांना असामान्य बळ मिळालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टीतली माहिती, सरकारी ऑफिसमधली प्रत्येक गोष्टीची माहिती तुम्ही अगदी शेवटच्या टोकापर्यंत तुम्ही मागू शकता. त्यांना झालेली फंड अलॉटमेंट असेल, म्हणजे त्या कार्यालयाला जेवढं फंड मिळाला असेल, त्यांच्यातर्फे झालेली कामं असतील, त्यांच्यातर्फे वाटण्यात आलेले टेंडर प्रोसिजर जी काय असेल एक ती असेल, किंवा त्या विभागातले झालेले घोटाळे, या सगळ्याची माहिती तुम्ही काढू शकता. तर थोडक्यातच म्हणजे साहजिकच आहे की घोटाळे बाहेर काढताना तुम्हाला त्याचा अभ्यासही करणे गरजेचं आहे. थोडंफार लोकांना कळतंय. आता समजा आपण जर पुण्याचं म्हटलं तर पुण्याच्या रस्त्याला खड्डे किंवा स्मार्ट सिटी प्लॅनिंगच्या नावाखाली जे काय सिटीचं नुकसान होतं आहे, असे अनेक मुद्दे मी तुम्हाला सांगू शकतो. पण मुद्दा काय की आपल्या भागात कमीत कमी शहराचं जाऊ दे किंवा राज्याचं जाऊ दे किंवा देशाचं जाऊ दे, पण तुम्ही तुमच्या भागातली तरी माहिती निडरपणे मागू शकता आणि तुम्ही सरकारला, नगरसेवकांना, आमदाराला तुम्ही किंवा खासदाराला तुम्ही प्रश्न विचारू शकता. हा एक जो मला वाटतं की महत्त्वपूर्ण जी बाब आहे ती प्रत्येक भारतीय नागरिकाला RTIमुळे मिळालेली आहे.